गणगण गणात बोतेचा अखंड जप करत राहिलं की डोळ्यासमोर येतात दिगंबर अवस्थेतील अवलिया संत पुरुष गजानन महाराज. पण या शेगावीच्या गजानन महाराजांचा आणि स्वतंत्र सेनानी लोकमान्य टिळकांचा नेमका संबंध काय? गजानन महाराजांनी खरंच टिळकांच्या बंदिवासाचं भाकीत केलं होतं का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. लोकमान्य टिळकांना जहाल विचारसरणीचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात. रोखठोक स्वभाव आणि परखड भाषा यातून त्यांनी सर्व जनतेला स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून दिलंय. परंतु हेच लोकमान्य जेव्हा लोकसंतांच्या भेटीला जातात तेव्हा हा काळ साधारणतः एकोणीसशे आठचा शिवजयंतीचा उत्सव आपल्या अकोल्यात करायचा ठरला. दादासाहेब खापर्डे हे अकोल्यातील प्रसिद्ध वकील. त्यांनी या उत्सवाची जबाबदारी घेतली होती व या उत्सवाला शेगावातील गजानन महाराज यांनाही बोलवायचे असं दादासाहेबांनी सुचवलं. दादासाहेब अध्यात्मावर गाढा विश्वास असणारे गृहस्थ. काहींनी होकार दर्शवला तर काहींनी म्हटलं ते पडले अवलिया, कधी कुठे काय बोलत बसतील याचा काही नेम नाही. शेवटी संगनमताने त्यांना बोलवायचे असे ठरले. दादासाहेब शेगावला आमंत्रण घेऊन महाराजांकडे आले तेव्हा खापर्डे काही बोलण्याआधीच महाराज म्हणाले, आम्ही सभेस येऊ आणि काही वेड्यापरी वागणार नाही. अरे राष्ट्रोद्धार करण्यासाठी बाळ गंगाधर टिळक योग्य पुरुष आहे, त्याला भेटायला मी नक्की येईन. अखेर दिवस उजाडला. अकोले येथे दोन, तीन आणि चार मे एकोणीसशे आठ अशी तीन दिवस शिवजयंती निमित्त सभा आयोजित केली गेली. तिसऱ्या दिवशी मोठ्याहून मोठा जनसमुदाय सभेला उभा. संत गजानन महाराजांचे दर्शन आणि लोकमान्य टिळकांचे व्याख्यान हा योग कोण चुकवेल म्हणा. टिळकांनीही गजानन महाराजांचे दर्शन घेऊन व्याख्यानाला सुरुवात केली. लोकमान्य टिळकांच्या स्वराज्य, स्वदेश, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा प्रचार वराडात होत होताच. त्याचवेळी टिळकांचे व्याख्यान. आपला परखड शब्दात टिळकांनी ब्रिटिशांना उभे आडवे पाडले. स्वातंत्र्याचा जोरदार प्रचार त्यांनी आपल्या व्याख्यानातून केला. लोकमान्यांनी उपस्थित लोकांना विचारणा केली की अशा प्रकारच्या इंग्रजधारी शिक्षणामुळे आपले भले होणार का? हे ऐकताच गजानन महाराज अचानक उठून उभे राहिले व कदापि नाही असे मोठ्याने उद्गारले. ते सुद्धा लोकमान्य वाणीत हरवून गेले होते. गजानन महाराज लोकमान्यांना महाराष्ट्राचं कोहिनूर म्हणायचे तर टिळक महाराजांना रामदास स्वामींचा अवतार म्हणायचे. या सभेत गजानन महाराजांनी लोकमान्य टिळकांच्या बंदिवासाचे भाकीत केले आणि ते काहीच दिवसात खरेही ठरले. टिळकांना कलम एकशे चौवेचाळीस अंतर्गत मंडाळे कारागृहात बंदिवास झाला. लोकमान्यांना राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा झाल्यावरही दादासाहेब खापर्डे यांनी कोल्हाटकरांना शेगाव येथे महाराजांकडे लोकमान्यास वाचवा अशी विनंती घेऊन पाठवले. परंतु श्री गजानन महाराजांनी टिळकांची मुक्तता होणे कठीण आहे, मात्र शिक्षेच्या काळात त्यांच्या हातून अजरामर कार्य घडेल असे स्पष्ट सांगून टिळकांकरिता भाकरीचा प्रसाद पाठविला. तोंडात दात नसतानाही महाराजांनी पाठवलेला प्रसाद म्हणून टिळकांनी ती भाकर चघळत खाल्ली आणि महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत महाराजांचे बोल खरे होणारच असे खापर्डेंना सांगितले. आणि पुढे टिळकांनी कारावासात गीता रहस्य लिहिले आणि हाच तो अजरामर ग्रंथ.
लोकमान्य टिळक जरी जहाल असले तरी ते धार्मिक आणि आध्यात्मिक होते. त्यांचा संत महात्म्यावर विश्वास होता. तर अशी होती ही गजानन महाराज आणि लोकमान्य टिळक यांची भेट, राष्ट्रभक्ती आणि अध्यात्म यांनी भरलेली. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.